नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एक विशेष माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मंत्राच्या साह्यानं पैशाचा पाऊस पाडणे.
क्या क्या बात कर रहे हैं?
हा एक एक लोकाच्या मनातील एक भ्रम आहे. हे खरंच त्यामुळे एखाद्या मंत्रामुळे एखादी सेवा केल्यानंतर खरंच पैशाचा पाऊस पाडता येतो का, याबद्दल आपण पाहणार आहोत. तर असं का म्हणत असतात लोकांनी, म्हणजे खरंच असं पाऊस पडता येतो का, पाऊस पडत असते का, कसं आहे की त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर सर्वप्रथम एखाद्या भक्ताने भक्ती केल्यानंतर ते मंत्रसिद्ध करू शकते, त्या मंत्राचा उपयोग करू शकते, योग्य त्या ठिकाणी त्याचा वापर करू शकते चांगल्या कामासाठी. पण मित्रांनो, हे पैशाचा पाऊस पाडणे 100% एकदम खोटं आहे. तर मित्रांनो, जर एखाद्या मंत्रानं, एखाद्या कृपेनं मंत्रानं जर पाऊस पडता आला असतं तर त्याच्याच पाडणाऱ्याचं किंवा ते मंत्र म्हणणाऱ्याचं त्याच्यावर कृपा झाली, त्याच्यावर त्याच्या घरापुढे पाऊस पडून त्याचे मग थप्प्या भरून थैले भरून पैसे झाले असते, घर पूर्ण भरून गेलं असतं आणि घर भरून दुसऱ्याच्या घरही त्यानं भरला असता. तर मित्रांनो, ह्याबद्दलचं जे सत्य आहे ते अर्धसत्य आहे की त्या पद्धतीनं पाऊस पडता येत नाही किंवा पैशाचा पाऊस पाडणे हे कुठं दाखवत असेल किंवा एखाद्या कागदाची नोट करत असेल, नोट करून किंवा पैशाची एखादी नोट करून दाखवत असेल तर त्यापुरतं एका विशिष्ट क्षणापुरतं किंवा काळापुरतं 5 मिनिट 10 मिनिटापुरतंच ते दिसू शकते किंवा ते तेवढ्यापुरतंच मर्यादित आहे, त्या काळापुरतंच. पण त्याच्यानंतर ते नोट राहत नाही किंवा त्या ठिकाणी पैसे राहत नाही. म्हणजे
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
मंत्र म्हणून किंवा एखाद्या देवाची फोटो ठेवून पुढे पाऊस पाडणे सर्वच्या सर्व खोटं आहे. आणि जे कोणी असं म्हणत असेल ते त्यापुरतं क्षणामध्ये 5 मिनिटासाठीच त्याचं ते प्रभाव किंवा त्याचं ते नोट दिसण्यापुरतं त्या काळापुरतंच मर्यादित आहे, त्याचा प्रभाव तेवढंच असू शकतो.
अच्छा, ठीक है, समझ गया।
तर असं होऊ शकते की मित्रांनो, एखाद्या भक्ताने पूजा करून विशिष्ट पद्धतीचं त्याची क्रिया किंवा विशिष्ट पद्धतीची पूजा म्हणजेच त्याच्या मनामध्ये जे पूजेचे जे सामर्थ्य आहे, प्रार्थनेचं जे सामर्थ्य आहे, त्या पूजेच्या साह्याने त्या विशिष्ट पद्धतीने काही कालांतराने काही विशिष्ट मनोकामना म्हणा, थोडक्यात त्याची मनातील इच्छा पूर्ण होण्याकरता एखादं काम पूर्ण होईल, एखादी पैशाचं काम पूर्ण होईल, काम झाल्यानंतर त्याच्यातून पैसे मिळतील, हे असं होऊ शकतं. त्याच्या साह्याने एखादं फळ मिळू शकते, धनप्राप्ती एखाद्याच्या साह्यानं किंवा एखाद्या कामातून, एखाद्या कर्मातून एखादी धनप्राप्ती किंवा पैशाचं काम होऊ शकतं. पण सरळ पाऊस पडणे, पावसासारखे असे पैसे पडणे असं होऊ शकत नाही. तर कोणीही भक्त पूजा करत असेल किंवा त्या क्षेत्रामध्ये असेल, भक्त असेल, त्याचा विशिष्ट पद्धतीचं जोगती असेल, त्या पद्धत अशा पद्धतीची सेवा करत असेल, पण त्या पद्धतीनं तो पैशाचा काही पाऊस पाडू शकत नाही, कोणीच पाडू शकत नाही. अशा पद्धतीची ते मंत्र नाही किंवा अशा पद्धतीची क्रिया नाही पैशाचा पाऊस पडायची. जे खोटे बोलून किंवा खोटे अफवा पसरवून आपल्याकडे आकर्षित करणे किंवा आपल्याला चांगलं म्हणावे, लोक आपल्याकडे यावे, काहीतरी फायदा व्हावे, त्याच्याकडे गेलं तर काहीतरी होईल, माझ्याकडे पैसा येईल, अशा पद्धतीनं आपल्याकडे येण्यासाठी असं वेगळ्या पद्धतीचं काहीतरी बोलून लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी हे बोललेलं आहे. तर यामध्ये काही त्याच्यामध्ये तथ्य नाही मित्रांनो, अशा पद्धतीचं होत नाही कधी.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहिली. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.